बघायला पाहिजे. प्रेक्षक मंडळी, विनंती आपण.
गावी गेल्यानंतर वल्ली भेळ खाण्याची मजा आहे ती कुठंच मजा नाही.
खासरामध्ये ते पण भाई जागा बघा तुम्ही इकडं.
आम्ही येऊन शेतात बसलोय, मस्त शेतात बसलोय, मांडी घालून बसलोय.
मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि आज आहे कुस्त्यांचा आखाडा. तर आखाडा म्हणजे कुस्त्यांच्या स्पर्धा असतात त्या. तर माझ्यासोबत आहे माझा भाऊ अभिषेक. काय बोलतो अभिषेक बाबा?
काय नाही.
तर चला तर जाऊया आपण तिकडे. पहिले वरती जाऊया, देवाच्या पाया पडूया, मग आपण जाऊया मग कुस्त्यांच्या आखाड्यावरती. तुम्हाला सगळं दाखवेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर जाऊया आपण पुढे.
का?
जायचं नाही पैसे द्यायला.
पण आम्ही तिघी आहे बाबू, आम्ही तिघी आहे यार. बाबू घे खायला. ए बाबू, जा ना रे.
हा मित्रांनो, आता मी फायनली गावात आलेलो आहे आणि आता अविनाश दादाच्या घरी आलोय. काय बोलतो दादा?
आता थोड्याच वेळात आमचा कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त, तो चालू होणार आहे. इनाम 51 रुपयापासून ते 10,000पर्यंत इनाम असतं. निकाली कुस्ती लागते आणि या कुस्त्यांचा आखाडा पाहायला खूप म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधून प्रेक्षक येतात आणि कुस्त्यांचे वेगवेगळे मल्ल येतात.
आणि गदा आणि हे पण असतं ना सर्व गदा ढाल वगैरे.
हा, गदा, चांदीच्या ढाल, कोंबडा, एक बोकड आणि देणगी म्हणजे पैसे रुपये अशा वेगवेगळे हे असतात.
बरोबर. मित्रांनो, खूप मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जाऊया आता पुढे जाऊया. आता कार्यक्रमाला सुरुवात होईल, सगळे मंडळी जाणार आहेत खाली आखाड्यावरती. तर चला तर जाऊया पुढे.
हॅलो,
मित्रांनो, आता आखाड्याला सुरुवात झालेली आहे, कुस्त्यांच्या स्पर्धांना सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता इकडे गर्दी बघू शकता किती आहेत. तर सगळे गावची मंडळी पै पाहुणे आलेले आहेत.
आपण पूर्ण समालोचन करायचंय आखाड्यासाठी. जुन्नर विरुद्ध गडद. आखाड्यात चाललेली कुस्ती जुन्नर विरुद्ध गडद. ठरलेल्या दोन्ही मुलांवरती
बाय पाणी सप्लायर, भाई पाणी सप्लायर, पाणी सप्लायर किधर से लाया भाई पानी?
हे काय पाण्याची बॉटल आणली तुमच्यासाठी? हा, 10 रुपयाची बॉटल आहे दुकान.
किधर से उठा केला? सच्ची बोल. 10 रुपयाची ना? गाईस, आता नवीन बिझनेस चालू केला आपण. ब्लॉग वरून काय पैसे बिशे भेटत नाही, तर आपण नवीन बिझनेस आहे हे वाजवून डायरेक्ट पैसे कमवायचे. पैसे वाले बघा, पैसे वाले शेट डायरेक्ट वाजव.
चला.
द्या भाई, द्या, द्या. आता विसरून जा, <laughs> विसरून जा, विसरून जा.
चला, घ्या घ्या.
चला आता ढोलकी पण घेऊन बस झालं. तू भेटणार नाही का पैसे परत?
अरे यार, हे 20 रुपयाचा माणूस आहे, संपला विषय.
त्याला पैसे भेटणार नाही आता. दिले पैसे भेटणार नाही, अजून देऊ 10-20 रुपये.
आता काय बोलणार?
700 रुपये आणि एक ट्रॉफी.
पप्पा किती किलोचा आहे? किती किलोचा आहे? 7 किलो. 7 किलोचा.
1700 1700.
साहिलने पण कुस्ती खेळला आणि साहिलला साहिल कसं वाटलं तुला?
कुस्तीकडे लक्ष द्या.
एक नंबर, एक नंबर.
जिंकलास ना?
हा, मस्त.
दरवर्षी होतो ना तू?
हो.
किती प्राईस पण किती भेटला?
501.
501 रुपये. वा, एक नंबर, अभिनंदन.
आणि आपली ढाल. Thanks, thanks.
हा, गडबडू नका.
काय झालं?
मला पण जायचं आज.
जा ना,
हॉटेल पण.
नाही पाडणार जा. काकी आला पण घ्या.
मला पण घ्या रे, मला पण घ्या.
रड ना, रड ना, रडू नको. बघतो तो. अरे धन्यवाद. चला जाऊया आपण मंदिराकडे जाऊया, आपण फोटोशूट करूया तिकडे, पाया पडूया. चला जाऊया. आपल्यासोबत आहे वैभव दादा आहे, अभिषेक आहे, अभिषेक आणि पाचशे अविनाश दादा आहे.
चला तर भेटूया पुढे. हे काय आणलं?
रेवडे आणा तुम्हाला खाण्यासाठी.
रेवड्या आल्या का?
हा.
रेवड्या का रेवड्या?
मस्त आहे.
कसं आहे?
जागा भरपूर आहे.
कार्यक्रम कसा झाला? कार्यक्रम कसा झालाय?
जोरात, एक नंबर, इंटरेस्टिंग.
तू कधी खेळला कुस्ती?
एकदा फक्त लहानपणी, आता काय माहित नाही.
आता खेळणार एकदा?
नाही नाही, बघतो बघतो.
मित्रांनो आता आम्ही इकडून कुस्त्या बघून आलोय खाली भेळ खायला. भाई इकडे आम्ही खासरामध्ये बसलेलो आहे, शेतामध्ये,
कारण पहिले पेटपूजा शेतात शेतात बसलो आणि गावामध्ये गावी गेल्यानंतर वल्ली भेळ खाण्याची मजा नाही, ती कुठंच मजा नाही.
खासरामध्ये ते पण भाई जागा बघा तुम्ही इकडं,
आणि म्हणून शेतात बसलोय, मस्त शेतात बसलोय, मांडी घालून बसलोय, बघा तुम्ही पहा.
आणि पाठीमागं कुस्त्या चालल्यात.
आणि आणि पाठी खुश झालं बॅकग्राऊंडला.
चला लवकर लवकर खाऊया.
तुम्ही पण या खायला.
इकडे वैभव दादा पण आहे,
ए या या, सगळे खायला, मस्त भेळ आहे.
इकडे आपला धीरज पण आहे, अविनाश दादा. चला लवकर खाऊन जाऊया आपण, वरती जाऊया बघायला कुस्त्या. पण आता भूक लागली होती त्यामुळे आम्ही वल्ली भेळ घेतली. चलो खाते हे.
कसे?
कसे एक नंबर आहे.
कशी वाटली? मला तर एक नंबर वाटले.
ते काका होते ना, ते दरवर्षी प्रमाणे तिथे बसतात, एक नंबर बनवतात.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी
अशा प्रकारे कुस्तीचा जंगी आखाडा संपलेला आहे. मित्रांनो, आता कुस्त्यांचा आखाडा पण झालेला आहे. आता मी आलो आहे घरी. तर आज आमच्या वाडीमध्ये पूजा आहे सत्यनारायणाची, तर वरती पूजा होते आणि इकडे गेम्स पण आहे लहान मुलांचे, तर खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
दुसरा नंबर सोया शिंदे आणि तिसरा नंबर वैष्णवी सानप. तर कृपया लक्ष ठेवा, ज्याचं कुणाचं बिस्किट पडणार आहे त्याने बाजूला व्हायचे. एक नंबर बाबू, एक नंबर बाबू, हा एक दोन नंबर, तीन नंबर, हा लवकर. अरे नाही गेला, हात न लावता खायचं आहे. चला तरी साईड द्या. हा लवकर. अजय थोडं मागे सरका, बघायला पाहिजे. प्रेक्षक मंडळी माझी विनंती, आपण साईड घ्यायचंय. चला. पंच मंडळींना विनंती, लक्ष द्यायचं पंच मंडळी.
पळ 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 इथे बस. काय झालं रे? हा? Thank you. नमस्कार, धन्यवाद. डाळ आणि भात. काय बोलतो? गुलाबजाम.
मळ्यात हा, दोन जणी, दोन जणी आवते. मळ्यात तळ्यात.
फटाफट पडा, थोडा फटाफट.
उडी मार
लय रबर रबर नका.
ओ कंट्रोल.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
बादली बादली.
एकदा.
चांदीचा पेला वडगावच्या बाजारी, अनिलरावांचा फोटो आमदारा शेजारी.
शाबास, शाबास.
ते सिंधुदुर्गात गेले, मंदाररावांचं नाव घेते, तिसऱ्या क्रमांकात आले.
नाव घ्या आता. पैठणीचा खरा मानकरी आपण नाव घ्या.
तुला दाखव.
बॅग भेटली. आणि बॉटल भेटली पकड.
बॉटल भेटली अजून.
मला भेटले.
पहिल्यांदा सन्मान करा, पहिल्यांदा सन्मान करा.
अयो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सुंदर स्वराज्य निर्माण केलं.
DJ Sumit, DJ Sumit.
तिकड विषय होता.
रात्रीचे 3 वाजलेले आणि हा गुलाबजामुनच्या बादल्या शोधतोय.
काय करतोय? बादल्या.
गुलाबजामुनच्या बादल्या.
बेटा गुलाबजाम.